नमस्कार शेतकरी मित्रो, आज नमस्कार. आज छानपैकी बांधावरच्या गप्पा चालू आहेत आणि मल्टीप्लायरची माहिती दिलेली आहे. आमचे मित्र आहेत रवी गुळ साहेब, तर त्यांना उडदासाठी आपण शेड्यूल दिलेलं आहे आणि शिवाय कृष्णा ॲग्रीचं आपण जे ब्राउशर आहे ते दिलेलं आहे आणि आपण त्यांना जे काय इथून पुढे शेड्यूल दिले त्यानुसार पहिल्यांदा ते वापरत आहेत आणि जो काय रिझल्ट त्यांच्याकडनं येणार आहे तो आपल्याला येत्या काही दिवसामध्ये बघायला नक्की मिळेल. आणि जो काय पूर्वीचा आणि आफ्टर रिझल्ट जे काय आहे ते आपण तुमच्याशी नक्की शेअर करू. आणि जर तुम्हाला मल्टीप्लायर पाहिजे असेल तर जरूर तुम्ही मला संपर्क साधा. नंबर आहे 7387335217 आणि 7020696992. भारतातल्या कुठल्या पण कोपऱ्यामध्ये तुम्हाला मल्टीप्लायर द्यायची व्यवस्था करतो. दादा, तुम्हाला माहिती आवडली?
आवडली.
हां, तुम्हाला पटलं जे काय सांगितलं ते?
होय, आता तुम्ही सांगितलेलं सगळ्या गोष्टी आम्हाला हे झाल्यात आणि आम्ही आता वापरून याचं हेच बघणार आहे.
वापरून बघणार आहेत. आणि आपला स्पष्ट शेतकऱ्यांना तेच असतंय, तुम्ही एक वेळ वापरून बघा, तुम्हाला रिझल्ट आला तुम्ही कंटिन्यू करा, नाहीतर आमचं प्रोडक्ट वापरू नका. बरोबर आहे ना दादा?
ठीक आहे, होय, बरोबर आहे की.
चला, आपण शेतकऱ्याला फायद्याचीच गोष्ट सांगणार. फायद्याचं तंत्र मल्टीप्लाय तंत्र, हां, फक्त नफा आणि तोही शेतकऱ्याचा. धन्यवाद मित्रो.
धन्यवाद.